हाय.
तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आपण चाललो आहे डोंबिवलीच्या फडके रोडला. फडके रोडला ना एक काकू आहेत ज्या ना बाहेर स्टॉल लावतात ड्रेसेसचं. तर कुर्ते आणि ड्रेसेस कॉटनचे त्यांच्याकडे खूप छान मिळतात आणि कमी किमतीत मिळतात. चला तर मग आता त्यांच्याकडे जाऊया आणि बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीचे कपडे आहेत ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आहोत इथे डोंबिवलीमधल्या फडके रोडला. फडके रोडला इथे अगदी समोर हे राकेश ज्वेलर्स जे आहे त्याच्या अगदी समोर इथे ना हे पियुष ज्वेलर्स म्हणून शॉप आहे. तर त्याच्याच बाहेर या काकींचं कुर्त्यांचं शॉप आहे. तर तिथे आता आपण बघणार आहोत. तर त्या काकी आपल्याला एक एक कुर्ते दाखवणार आहेत आणि आपण त्यांची किंमत बघूया कितीपासून स्टार्टिंग वगैरे आहे ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यांच्याकडे आता आपण बघू शकतोय 250 पासून कुर्त्यांना सुरुवात आहे. तर हे डेली यूजसाठी तसेच ऑफिसला किंवा कॉलेजला घालून जाण्यासाठी वगैरे पण खूप छान कुर्ते आहेत. चला तर मग आता एक एक बघूया. तर हे 250ला आहेत. हा 250ला आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर आहे डेली यूजसाठी वगैरे. कापड तर हे बघू शकतो आपण, डिझाईन वगैरे खूप छान आहे याच्यावरती आणि कापड पण एकदम असा मखमली टाईप आहे, कॉटन आहे हा.
कॉटन आहे, प्युअर आहे, छान आहे, मस्त आहे.
तसंच त्यांच्याकडे dress मध्ये पण आहे. कितीला आहे हा?
हा पूर्ण dress आहे, पूर्ण dress आहे.
300 रुपयाला हा पूर्ण dress आहे. हा सुद्धा आपण बघू शकतो. तर ती त्याची पॅन्ट आणि तो कुर्ता हे सुद्धा खूप छान आहेत.
300 रुपये, एवढे स्वस्त कुठे भेटतच नाही. 600 700 पर्यंत.
350.
हा पण पूर्ण dress आहे.
रिओन मध्ये.
हा रिऑन मध्ये पूर्ण dress आहे.
तर हा नायरा कटमध्ये रेऑनमध्ये कापड आहे. टॉप दाखव पूर्ण त्याचं. तर हा सुद्धा खूप छान आहे. हा सुद्धा 300 रुपयालाच आहे. हा पण खूप सुंदर वाटतोय. हा एक आलिया कटमध्ये सुद्धा आहे यांच्याकडे. तर हा सुद्धा पूर्ण dress आहे, पॅन्ट आणि कुर्ता सेट आहे पूर्ण हा.
पूर्ण dress आहे हा.
ह्याची पण किंमत तेवढीच 300 रुपयाला हा dress आहे.
वाव, हे मस्त
तर हा वन पीस आहे 300 रुपयाला. हा सुद्धा खूप छान आहे.
छान आहे. फुल dress आहे.
तर हा सुद्धा सेट आहे पूर्ण आलियामध्ये.
250, 350.
तर हा kurti सेटमध्ये अजून एक आहे. हा पण खूप छान आहे, प्युअर कॉटन. हा 300ला आहे.
300 रुपये पूर्ण dress.
त्यांच्यामध्ये अजून कलर आहेत ते आपण बघूया आता एक एक रंग आहे. तसंच इथे खालती आहेत त्यांच्याकडे अजून रंग.
हा बघ, छान रंग आहे, मस्त.
हा पण कलर खूप सुंदर आहे.
साईज सगळी भेटेल.
आणि साईज कितीपासून सुरुवात आहे?
M, L, XL, double XL, triple XL, 4XL सगळी साईज भेटते.
अच्छा, म्हणजे प्लस साईजवाल्यांसाठी सुद्धा इथे तुम्हाला dress मिळून जातील आरामात.
सगळ्यांना सगळ्यांना.
तर नक्की एकदा भेट द्या इथे. तुमचे टायमिंग काय आहे?
माझा 5 वाजता येते मी आणि 9:30 10 वाजेपर्यंत असते.
तर नक्की एकदा भेट द्या.
सकाळी नसता ना? सकाळी नसते. सकाळची नसता तुम्ही कामाची शोधायला येते.
संध्याकाळी 5 वाजता या काकू येतात, तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या इथे.
हा, ऑफिससाठी छान आहे dress हे.
हे ऑफिस वेअरसाठी वगैरे पण खूप सुंदर आहेत, तुम्हाला हवे असतील तर.
कलर कलर पॅटर्न मध्ये म्हटल्यावर ना, नायरा पॅटर्न फक्त kurti आहे.
हा कुर्ता आहे फक्त नायरामध्ये, हा सुद्धा खूप छान आहे.
ह्याच्यामध्ये कलर 4 कलर असतात त्याच्यामध्ये, 4 कलर असतात त्याच्यामध्ये. हे बघ, छान छान 4 कलर असतात. हे पण नायरा कट मध्ये,
आणि वाचा.
नायरा पॅटर्न
हा सुद्धा नायरामध्ये खूप सुंदर आहे. हा पण पूर्ण dress आहे.
पॅन्ट सोबत आहे, पॅन्ट
हा 300ला आहे, नायरा पॅटर्न मध्येच आहे. हा पण पूर्ण dress आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे.
पूर्ण dress आहे, पूर्ण ड्रेस. एल साईज सेट आहे, पॅन्ट सोबत आहे, 300 रुपये.